बाजारभावाचे व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा तुमच्या आवडतं यूट्यूब चॅनल कृषी वार्ताला आणि हो, त्यासोबत बेल आयकॉन नक्कीच दाबा, म्हणजेच बाजारभावाचे व्हिडिओज तुम्ही पाहू शकाल तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी.
नमस्कार मित्रांनो, कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. आजच्या लोकमत पेपरमध्ये ही बातमी आलेली आहे, पाहू शकता का कापसाला या ठिकाणी अच्छे दिन येणार, उत्पादन घटणार आणि भाव वाढणार अशी न्यूज आलेली पाहू शकता. चोवीस डिसेंबरला सहा वाजून सहा मिनिटांनी लोकमत वृत्तने या ठिकाणी बातमी संपादित केलेली आहे, पाहू शकता. चिन्मय काळे यांनी मुंबईहून कापूस उत्पादनात यंदा सहा पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के घट होण्याची शक्यता आहे. यामुळे वर्षाअखेरीस कापसाचं शिल्लक साठा खूप कमी असेल असा अंदाज कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने वर्तवलेला आहे. त्यामुळे किमतीत वाढ होऊन कापूस उत्पादन शेतकऱ्यांना अच्छे दिन येण्याची अपेक्षा आहे. यंदा देशात तीनशे त्रेचाळीस लाख पंचवीस हजार गाठी म्हणजेच अठ्ठावन्न लाख पस्तीस हजार टन कापूस उत्पादित होईल उत्पादित होईल. मागील वर्षी एकोणसत्तर लाख गाठी अकरा लाख त्र्याहत्तर हजार टन कापूस निर्यात झाला होता. यंदा ही निर्यात त्रेपन्न लाख गाठींनी नऊ लाख टन यांनी घसरण्याचा अंदाज आहे. देशातील उत्पादन व निर्यात या दोन्हीमध्ये घट झाली आहे, तरी या तुलनेत आयातीतील फार वाढी वाढीची शक्यता आहे. त्यामुळेच वर्षाअखेरीस कापसाच्या शिल्लक साठ्यात घट होईल. मागील वर्षाअखेरीस देशात ब्याण्णव लाख गाठी पंधरा लाख चौसष्ट हजार टन कापूस शिल्लक होता. यंदा जेमतेम सहासष्ट लाख गाठी अकरा हजार सव्वीस हजार टन कापूस शिल्लक राहण्याचा अंदाज आहे. सूतगिरण्यांचा व कापूस कापड उद्योगाकडून तीनशे चोवीस लाख गाठींची मागणी असते, पण वस्त्र उद्योगाला नवी झळाळी येण्याची शक्यता असल्याने मागणी वाढल्यास ही श शिल्लक फार कमी असेल. त्यातून कापसाला चांगली किंमत मिळू शकेल या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. तसेच राज्यातील कापूस उत्पादनात घट या ठिकाणी पाहण्या पाहण्यास मिळत आहे. देशभरातील एकूण उत्पादनापैकी बावीस टक्के कापूस उत्पादन हे फक्त आपल्या महाराष्ट्रात घेतलं जाते आणि गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये क्षेत्र मानल्या जाणाऱ्या तीन राज्यात मिळून पंचावन्न टक्के उत्पादन होते. तसेच महाराष्ट्रात मागील वर्षी त्र्याऐंशी लाख गाठी म्हणजेच चौदा लाख अकरा हजार टन कापूस तर झाला होता, तर यंदा मात्र एकोणऐंशी लाख गाठी तयार झालेल्या आहेत, म्हणजेच तेरा लाख त्रेचाळीस लाख टन उत्पादनाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही होती लोकमत न्यूजने दिलेली बातमी. लोकमत न्यूज म्हणजे लोकमत समूह, जो लोकमत न्यूजपेपर तुम्ही तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात, तुमच्या खेड्यात पाहता, वाचता, त्या लोकमत वृत्तने हे वृत्त आपल्यापर्यंत पोहोचलं आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला आमची ही न्यूज आवडली असेल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज तसेच शेतकऱ्याच्या हिताचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.